नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज शासनाचा जी आर आला, शेतकऱ्यांसाठी चार धडाकेबाज निर्णय. होय, जर तुम्ही फळपीक विमा भरला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी तब्बल एकावन्न बावन्न कोटी रुपये मंजूर झालेले आहे. या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंब्या बहार सन दोन हजार एकवीस बावीससाठी राज्य हिश्श्याची एक कोटी सव्वीस लाख तेवीस हजार सातशे एकोणीस इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण जी आर आला आहे. आता दोन नंबरचा जी आर पाहूया. एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंब्या बहार सन दोन हजार बावीस तेवीससाठी राज्य हिश्श्याची रक्कम या ठिकाणी सव्वीस कोटी सोळा लाख छत्तीस हजार पाचशे सव्वीस इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आता तीन नंबरचा जी आर पाहूया. तीन नंबरचा जी आर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा जी आर आहे. या ठिकाणी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंब्या बहार सन दोन हजार तेवीस चोवीससाठी राज्य हिस्साची एकूण वीस कोटी छप्पन लाख पंचवीस हजार तीनशे एक इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्याबाबतचा आज एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. आता शेतकऱ्यांना फळपीक विमा थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता चार नंबरचा निर्णय पाहूया. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना मृग बहार सन दोन हजार तेवीससाठी राज्य हिस्साची एकूण चार कोटी अडुसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे चार इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. तर अशा प्रकारे आता फळपीक विमा शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण पीक विम्यासंदर्भातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.